श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे हरवलेले प्रेम. अनुराग आणि साक्षीचं लग्न होऊन दहा वर्ष झाली होती. या दहा वर्षात खूप काही बदललं होतं. सुरुवातीला प्रेम, गप्पा गोष्टी, भांडणं असं सगळं होतं. पण आता संवाद फक्त गरजेपुरता उरला होता. सकाळी उठल्यावर चहा झाला का असं अनुराग विचारायचा आणि साक्षी मान हलवून उत्तर द्यायची. ऑफिसला जाताना तो एक मी निघतो एवढंच म्हणायचा आणि रात्री परतल्यावर जेवण झालं का इतकंच बोलणं व्हायचं. साक्षीला हा अबोला असह्य व्हायला लागला होता. ती स्वयंपाकघरात काम करत असतानाही तिच्या मनात जुन्या आठवणी फेर धरून नाचत होत्या. ती लग्नाच्या पहिल्या काही वर्षातील दिवस आठवत होती. तेव्हा अनुराग तिला लहान सहान गोष्टींनी खुश करायचा. ऑफिसला जाताना एक गोड मेसेज पाठवायचा. रात्री घरी आल्यावर तिच्या दिवसभराच्या गप्पा ऐकायचा. कधी अचानक एक भेटवस्तू घेऊन यायचा. कधी उगाच तिला मिठी मारून म्हणायचा, साक्षी, तुझ्याशिवाय माझं काहीच चालत नाही. पण आत्ता साक्षीला वाटायचं, अनुरागला तिची गरजच उरली नाही. तिचं अस्तित्व आहे की नाही याचाही फरक पडत नाही. तो आपल्या कामात व्यस्त असतो, ती घरच्या जबाबदाऱ्यात. दोघं एका घरात राहतात, पण जणू दोन वेगवेगळ्या जगात जगत होते. त्या दिवशी साक्षी लवकर उठली. स्वयंपाक आटोपून तिने कपाट आवरायला घेतलं. कपाट आवरत असताना तिला एक जुनी अल्बम सापडली. तिने सहज ती उघडली आणि जुन्या आठवणींचा पाऊस तिच्या डोळ्यात उतरू लागला. लग्नाचे फोटो, सुट्टीला फिरायला गेलेले क्षण, लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाचे फोटो. अनुरागने तिला खास सरप्राईज दिलं होतं. तो फोटो बघताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हाच मागून अनुरागचा आवाज आला, काय पाहतेस? साक्षीने घाईघाईने डोळे पुसले. काही नाही, कपाट आवरत होते. जुनी अल्बम सापडली. अनुरागने फोटोवर एक नजर टाकली आणि म्हणाला, हं, जुने दिवस. त्याचा स्वर भावनाशून्य होता. साक्षी वाट पाहत होती की तो अजून काही बोलेल, जुन्या आठवणींमध्ये रमून जाईल. पण तो तसाच उठून गेला. तिला अपेक्षा होती की तो एकदा तरी म्हणेल, हे क्षण आपण परत आणू शकतो. पण तो काहीच म्हणाला नाही. साक्षीच्या मनात एक वेदना उठली. खरंच हे नातं आता फक्त जबाबदारीसाठीच टिकून होतं का? त्या दिवशी रात्री जेवताना घरात पुन्हा शांतता होती. साक्षीने हलक्याशा आवाजात विचारलं, अनुराग, आपण शेवटचं कधी मोकळेपणाने बोललोय? अनुराग चमकला. त्याने तिच्याकडे पाहिलं. काही क्षण थांबला आणि मग शांतपणे उत्तर दिलं, बोलतोच की आपण रोज. हो, पण गरजेपुरतंच ना? साक्षीचा आवाज थोडा हळवा होता.
अनुराग काहीच बोलला नाही. तो डोक्यात काहीतरी विचार करत होता. मग तो शांतपणे उठला. हात धुवून खोलीत निघून गेला. साक्षीचं मन सुन्न झालं. तिचा जीव घुसमटू लागला. त्या रात्री झोपताना तिला नीट झोप लागली नाही. तिच्या मनात विचारचक्र सुरू होतं. हे असंच चालू राहणार आहे का? अनुराग पूर्वीसारखा का वागत नाही? की आता प्रेमच संपलंय? सकाळी उठल्यावर तिने ठरवलं की आज ती अनुरागशी मोकळेपणाने बोलेल. पण ती बोलणार तोच अनुरागने फोन हातात घेतला आणि कामात गुंतला. त्याला काहीतरी महत्त्वाचा मेल टाईप करायचा होता. साक्षी काही बोलणारच म्हणून तोंड उघडत होती, पण तो बोलायचं थांबतच नव्हता. शेवटी तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि कपाटातून काल सापडलेला अल्बम बाहेर काढली. तिने तोच फोटो काढला, लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाचा. तिने तो अनुरागसमोर धरला. "हे आठवतंय का? " अनुरागने एक नजर टाकली आणि म्हणाला, "हो, छान होता तो दिवस." "फक्त छान होता? " साक्षीच्या आवाजात हळूच वेदना उमटली. अनुराग गोंधळला. त्याला कळत नव्हतं की साक्षी असं का विचारतेय. अनुराग, आपल्या नात्यात आधी खूप संवाद होता. आता काहीच नाही. आपल्याला खरंच काही फरक पडत नाही का? अनुराग काही क्षण शांत राहिला. मग त्याने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, "साक्षी, मी ऑफिसच्या कामात इतका बुडून गेलोय की कधी बदल झालाय ते मलाही कळलं नाही. पण मी प्रयत्न करतो." साक्षीला हे उत्तर समाधानकारक नव्हतं. तिच्या मनात अजूनही शंका होती. हे फक्त एक कर्तव्य म्हणून दिलेलं उत्तर होतं की खरंच तो नात्याची काळजी घेत होता? तो दिवस तसाच गेला. साक्षीने स्वतःला शांत ठेवायचं ठरवलं. पण तिच्या मनात एक ठिणगी पेटली होती. काहीतरी बदलायला हवं. नाहीतर हे नातं फक्त एक सवय म्हणून उरेल. रात्री उशिरा साक्षी गॅलरीत उभी होती. थंडगार वारा चेहऱ्यावर अलगद स्पर्श करून गेला. पण मनातील घुसमट काही थंड होत नव्हती. आजच्या संवादानंतरही अनुराग तिच्याशी मोकळेपणाने बोलत नव्हता. तिला वाटलं होतं की तो विचार करेल, जुन्या आठवणींमध्ये रमून जाईल. पण त्याचा तटस्थ भाव पाहून तिला पुन्हा एकदा दुखावल्यासारखं वाटलं. साक्षी गॅलरीतून आत येताच तिची नजर जुन्या अल्बमवर गेली. तिने तो पुन्हा उघडला आणि हळूहळू पानं उलटत गेली. प्रत्येक फोटोमागे एक आठवण होती, एक अनमोल क्षण. तिला अजूनही आठवत होतं, अनुराग आणि ती पहिल्यांदा भेटले तेव्हा तो किती गोड बोलायचा. लहानशा गोष्टींनाही तो किती महत्त्व द्यायचा. तिच्या वाढदिवसाला एकदा त्याने अचानक सरप्राईज दिलं होतं. संध्याकाळी ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिनं पाहिलं की संपूर्ण घर मेणबत्त्यांच्या प्रकाशाने उजळून गेलं होतं. मधोमध एक सुंदर टेबल लावलेला होता आणि त्यावर तिच्या आवडत्या पदार्थांची मेजवानी होती. अनुरागने स्वतः स्वयंपाक केला होता. त्या क्षणी तिला वाटलं होतं, हे प्रेम कधीच कमी होणार नाही. पण आज?
अनुराग आता वाढदिवसाला फक्त हॅपी बर्थडे म्हणायचा आणि एका भेटवस्तूवर त्याचं कर्तव्य संपवायचा. संवाद तर जवळपास संपलाच होता. तिने कपाट उघडलं आणि त्यात ठेवलेली एक जुनी डायरी बाहेर काढली. लग्नाच्या पहिल्या काही वर्षांत तिने त्यात त्यांच्या सुंदर आठवणी लिहिल्या होत्या. पहिल्या वाढदिवसाची आठवण, पहिलं भांडण, पहिला सिनेमा, पहिली सहल, सगळं काही. तिने पानं उलटली आणि एका विशिष्ट पानावर तिचा हात थांबला. तिथं लिहिलं होतं, जेव्हा आमच्यात अबोला येईल, तेव्हा ही डायरी वाच. कारण प्रेम असलं तरी ते व्यक्त करावं लागतं. साक्षीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने अनुरागकडे पाहिलं. तो अजूनही आपल्या लॅपटॉपमध्ये गुंतलेला होता. तिने मनाशी ठरवलं, आता बस, काहीतरी करायलाच हवं. दुसऱ्या दिवशी साक्षीने मुद्दामून काहीही बोलायचं नाही असं ठरवलं. जर अनुरागला खरंच फरक पडत असेल तर तोच बोलायला यायला हवा, नाही का? अनुराग ऑफिसला निघाला तेव्हा तिने फक्त मान हलवली. पूर्वी तो निघताना ती त्याला प्रेमाने डबा द्यायची, एकदा तरी त्याच्या कपड्याची झाक ठीक करायची. पण आज तिने काहीही केलं नाही. अनुरागला हे जाणवलं, पण त्याने काही बोलला नाही. संध्याकाळी तो परत आला तेव्हा साक्षी टीव्ही बघत होती. पूर्वी ती नेहमी त्याच्यासाठी पाणी आणायची, विचारायची, कसा होता दिवस? पण आज तिने काहीही केलं नाही. अनुरागने एकदा तिच्याकडे पाहिलं. साक्षी, काही झालंय का? ती फक्त मान हलवून म्हणाली, नाही. तू काही बोलत का नाहीस? ती हसली, पण त्या हसण्यात वेदना लपलेली होती. अरे, आपण रोज तर बोलतो ना? चहा झाला का? जेवण वाढू का? पंखा बंद कर, असंच ना? अनुराग तिच्या त्या टोमण्याने अस्वस्थ झाला, पण तरीही काही बोलला नाही. दुसऱ्या दिवशी साक्षी तिच्या जुन्या कॉलेजमधल्या मैत्रिणींना भेटायला गेली. त्या सगळ्या आपापल्या संसारात रमलेल्या होत्या. पण एक गोष्ट तिला वेगळी वाटली. त्यांच्यात संवाद होता. त्या आपापल्या नवऱ्याबद्दल बोलत होत्या, त्यांच्या गोष्टी सांगत होत्या. साक्षीने सहज विचारलं, तुम्ही अजूनही नवऱ्याशी इतक्या मोकळेपणाने बोलता? तिची एक मैत्रीण म्हणाली, अगं, संवादच नसेल तर नातं कसं टिकेल? आमचंही भांडण होतात, पण शेवटी दिवस संपताना आम्ही बोलतो, हसतो, जुन्या आठवणी काढतो. साक्षीला एकदम जाणवलं, अनुराग आणि ती किती वेगळे झाले आहेत. तुमच्या लग्नाला किती वर्षं झाली? एका मैत्रिणीने विचारलं. दहा, साक्षीनं उत्तर दिलं. वा, मग सेलिब्रेशन केलंत का? साक्षी गप्प बसली. त्यांना काय सांगणार? त्या रात्री साक्षी विचार करत होती. अनुराग खरंच बदललाय का? की आम्ही दोघांनीच संवाद संपवला?
ती उठली आणि तिची जुनी डायरी उघडली. तिने आणखी काही पानं वाचली. तिथे एक पान होतं, जिथे तिने अनुरागबद्दल लिहिलं होतं. तो खूप गोड आहे. कधी चिडला तर माझ्याशी दोन तासही अबोला धरू शकत नाही. तो कायम काही ना काही बोलत राहतो. माझ्या हसण्यावर जीव टाकतो. मला खात्री आहे, तो कधीच बदलणार नाही. साक्षीच्या डोळ्यात पाणी आलं. काय झालंय आपल्याला? का इतके दूर गेलोय आपण? अनुरागलाही अंतर जाणवायला लागतं. अनुरागही मनातून थोडा अस्वस्थ होत होता. साक्षी आता खूप शांत झाली होती. तिच्या हसण्यातली चमक कुठेतरी हरवली होती. एका रात्री त्याने सहज तिला विचारलं, साक्षी, उद्या कुठे जाणार आहेस का? कुठेच नाही, ती म्हणाली. ठीक आहे, अनुरागनं एवढंच उत्तर दिलं. पण तो आतून विचार करत होता, साक्षी बदललीये, नाहीतर मीच बदललोय. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये अनुराग विचार करत होता. लॅपटॉपसमोर बसलेला असताना अचानक त्याच्या डोक्यात एक विचार चमकून गेला. त्याने साक्षीचे जुने मेसेजेस शोधायला सुरुवात केली. एक मेसेज त्याच्या नजरेस पडला. तू नेहमी हसत राहा अनुराग, कारण तुझ्या हसण्यावरच माझं जगणं अवलंबून आहे. अनुराग क्षणभर स्तब्ध झाला. त्याने स्वतःच्या चेहऱ्यावर हात फिरवला. मी किती वेळा हसलो? गेल्या काही वर्षात त्याला जाणवलं, साक्षीचंही हसू कमी झालंय. त्या रात्री तो घरी आला आणि साक्षीकडे बघून म्हणाला, उद्याचा दिवस मोकळा ठेव. साक्षीने आश्चर्याने विचारलं, का? फक्त ठेव, काही विचारू नकोस. साक्षी काही बोलली नाही. तिला माहीत नव्हतं, अनुराग आता त्यांच्या नात्याचा अबोला मोडायचा प्रयत्न करत होता. संध्याकाळी अनुरागने साक्षीला अचानक उद्याचा दिवस मोकळा ठेवायला सांगितला होता. त्याच्या या मागणीने ती चक्रावली होती. इतक्या वर्षांनी अचानक त्याला वेळ द्यायची गरज का वाटली? खरंच काही बदलणार होतं, की हा फक्त तात्पुरता बदल होता? रात्री ती विचारांच्या गर्देत अडकून गेली होती. तिला झोप लागत नव्हती. मनात सतत प्रश्नच प्रश्न येत होते. अनुरागला खरंच जाणवतंय का की आपलं नातं फिकट झालंय? की फक्त मलाच असं वाटतंय? आणि उद्या तो काय करणार आहे? अनुराग मात्र शांत झोपला होता. सकाळी साक्षीने उठून रोजची कामं केली. अनुरागही नेहमीसारखा तयार झाला. पण आज तो ऑफिसला जाण्यासाठी बाहेर पडला नाही. तू ऑफिसला नाही जाणार? साक्षीने आश्चर्याने विचारलं. नाही, आज फक्त तुझ्यासाठी वेळ द्यायचा ठरवलाय. साक्षी काहीच बोलली नाही. पण एवढ्या सहज हा बदल पचनी पडणं कठीण होतं. अनुरागने गाडी सुरू केली. चल, आपण बाहेर फिरायला जाऊया. कुठे? माहीत नाही. कुठेतरी दूर, जिथे आपण दोघं पुन्हा एकदा जुने दिवस आठवू शकू. साक्षी गप्प बसली. तिने गाडीत बसताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. पूर्वी ते किती सहज बाहेर पडायचे. शनिवार, रविवार कुठेतरी फिरायला जायचे. नवनवीन ठिकाणी जेवायला जायचे.
पण गेल्या काही वर्षांत या सगळ्यांना विराम मिळाला होता. अनुराग गाडी चालवत होता, पण तोही शांत होता. हे करायला खूप उशीर झालाय का, हा विचार त्याच्या मनात येत होता. साक्षी, तो अचानक म्हणाला. हं. आपण शेवटचं अशा रीतीने कधी बाहेर पडलो होतो? साक्षी काही क्षण विचार करत राहिली. बहुधा चार वर्षांपूर्वी. चार वर्षं? अनुराग स्वतःशीच म्हणाला. आपण इतके बदललो? गाडी एका सुंदर ठिकाणी येऊन थांबली. तिथे एक छोटीशी, झाडांनी वेढलेली कॅफे होती. अगदी तशीच जिथे पूर्वी साक्षीला जायला आवडायचं. दोघंही आत बसले. ऑर्डर देताना अनुराग म्हणाला, तुला आधीसारखा स्ट्रॉबेरी मिल्कशेक आवडतो का? साक्षी चमकली. तुला अजून आठवतं? साक्षी, मला खूप काही आठवतंय, पण आपण दोघं एकमेकांपासून इतकं लांब गेलो की ते सगळं विसरल्यासारखं झालं. साक्षी काहीच बोलली नाही. काही क्षण शांततेत गेले. मग अनुराग हळूच म्हणाला, तुला आठवतंय का, पहिल्या वाढदिवसाला मी तुला घरभर मेणबत्त्या लावून सरप्राईज दिलं होतं? साक्षीला जुन्या आठवणींनी गहिवरून आलं. हो, पण आता असं काही करत नाहीस. हो, मी स्वतःलाच हरवलो कुठेतरी. अनुरागच्या स्वरात खंत होती. अनुराग, तुला खरंच वाटतं की आपलं नातं अजून तसंच आहे? अनुराग तिच्या डोळ्यांत बघत म्हणाला, नाही, म्हणूनच मी प्रयत्न करतोय. त्या दिवशी दोघांनी खूप गप्पा मारल्या. जुन्या आठवणींमध्ये रमले. मोकळेपणाने बोलले. इतक्या वर्षांनी पहिल्यांदाच साक्षीला वाटलं की अनुराग अजूनही तिचा आहे. हे खूप उशिरा केलंस अनुराग. माफ कर साक्षी, पण अजून वेळ गेलेली नाही ना? साक्षीने हलकसं हसून मान डोलावली. दिवस संपताना दोघेही घरी आले. पण आज घराचा माहोल वेगळा वाटत होता. जिथे नेहमी शांतता असायची, तिथे आज संवाद होता. साक्षी, आपण रोज थोडा वेळ एकत्र घालवूया. गरजेपुरतं बोलण्यापलीकडे जाऊया. तुला खरंच जमेल का? हो, कारण मी पुन्हा तुला गमावू शकत नाही. साक्षीच्या डोळ्यांत पाणी आलं. साक्षी आणि अनुरागचा दिवस खूप वेगळा गेला होता. कित्येक महिन्यांनी त्यांनी मनसोक्त संवाद साधला होता. जुन्या आठवणींमध्ये रमले होते. पण मनात एक भीती होती, हा बदल तात्पुरता तर नव्हता ना? अनुरागने केलेला प्रयत्न खरा होता की फक्त क्षणिक अपराधीपणामुळे तो हे करतोय का? त्या दिवशी रात्री दोघेही गॅलरीत बसले होते. हवेत एक वेगळीच शांतता होती. ती गप्प राहण्याची नव्हती, तर नव्याने जुळलेल्या नात्याची होती. साक्षी, तुला वाटतं आपण पुन्हा आधीसारखं होऊ शकतो? अनुरागने विचारलं. साक्षी काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, अनुराग, एक दिवस बाहेर फिरून, एक दिवस गोड गप्पा मारून काही बदलत नाही.
नातं पुन्हा मजबूत व्हायला वेळ लागेल. तुला आठवतंय का, आपण एकमेकांचे हात हातात घेऊन खूप स्वप्नं पाहिली होती? हो, आणि मी तीच स्वप्नं हळूहळू हरवली. साक्षीने मान डोलावली. पण आपण ती पुन्हा शोधू शकतो, नाही का? अनुरागने तिच्या डोळ्यांत पाहिलं. त्याने हळूच तिचा हात हातात घेतला. किती वर्षांनी. तो स्पर्श नवीन होता आणि तरीही अगदी ओळखीचा. मी प्रयत्न करीन साक्षी. आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया. पुढील काही दिवस अनुराग खरोखर बदलण्याचा प्रयत्न करू लागला. तो ऑफिसमधून लवकर घरी यायला लागला. साक्षीशी मोकळेपणाने बोलू लागला. पूर्वी फक्त गरजेपुरतं बोलणारे ते दोघं आता दिवसभराच्या छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करायला लागले होते. एका संध्याकाळी साक्षी स्वयंपाक करत होती, तेव्हा मागून अनुरागने येऊन विचारलं, आज काय खास? साक्षी थोडीशी हसली. तुला काय वाटतं? पावभाजी. कसं ओळखलंस? कारण मी तुला ओळखतो साक्षी. अनुरागचे ते सहजपणे म्हणणंही साक्षीला खूप सुखावून गेलं. कित्येक महिन्यांनी त्याने असे कुठलेही अंदाज लावले नव्हते. हेच तर तिला हवं होतं. तो तिच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष घालावा, तिच्या आनंदात सामील व्हावा. रविवारचा दिवस होता. साक्षी दुपारभर घर आवरत होती. ती हॉलमध्ये आली तर तिला कॉफीचा वास आला. अनुराग दोन कप घेऊन तिथे उभा होता. माझ्यासाठी? नाही, शेजाऱ्यासाठी, तो हसत म्हणाला. साक्षीलाही खूप हसू आलं. ती कप घेत म्हणाली, अनुराग, तू हे सगळं का करतोयस? कारण हे करायला हवं होतं, पण मी खूप उशीर केला. साक्षीला हे उत्तर समाधानकारक वाटलं. त्याच रात्री अनुरागने टीव्ही बंद केला आणि म्हणाला, साक्षी, आपण उद्या जेवायला बाहेर जाऊया. साक्षी आश्चर्यचकित झाली. अचानक? हो, आणि मी बुकिंगही केलंय. साक्षीला खूप आश्चर्य वाटलं. अनुराग इतक्या दिवसांनी काहीतरी खास प्लॅन करत होता. दुसऱ्या दिवशी दोघंही एका छानशा रेस्टॉरंटमध्ये गेले. टेबलावर मेणबत्त्या होत्या, मंद प्रकाश होता. साक्षी काहीतरी बोलणार तोच अनुरागने तिचा हात धरला आणि म्हणाला, साक्षी, आपण खूप काही गमावलं, पण मी आणखी काही गमावू इच्छित नाही. मी तुला पुन्हा प्रेम देऊ इच्छितो, जे आपण कधीच हरवू नये. साक्षीच्या डोळ्यात पाणी आलं. आता तिला खात्री पटली होती की हा बदल फक्त काही दिवसांचा नव्हता. रात्री उशिरा रेस्टॉरंटमधून परत आल्यावर साक्षी आणि अनुराग गॅलरीत बसले होते. आकाश निरभ्र होतं, शांत आणि नीरव. पण त्या शांततेत आता अबोला नव्हता. अनुराग, साक्षीने हलकासा आवाज काढला. हं. माझ्या मनात एक गोष्ट खूप दिवसांपासून आहे. काय?
तू खरोखरच बदलतोयस की फक्त वेळ निभावतोयस? अनुरागने एक सुस्कारा सोडला. तुला काय वाटतं? साक्षी काही क्षण शांत राहिली आणि मग म्हणाली, तुला सांगू, आधी मला वाटायचं हे फक्त काही दिवसांचंच आहे. पण आता वाटतं कदाचित हे खरंच आहे. कदाचित आपण पुन्हा नव्याने सुरुवात करू शकतो. अनुराग हलकासा हसला. हो, पण फक्त मी नाही, आपण दोघं मिळून. साक्षी आणि अनुराग आता दररोज संवाद साधायला लागले. पूर्वीसारखं जेवताना फक्त मोबाईलमध्ये डोकं घालणं नाही, तर एकमेकांसोबत गप्पा मारणं सुरू झालं. एकदा संध्याकाळी साक्षीने जुन्या आठवणी काढत विचारलं, तुला आठवतंय का, पूर्वी आपण कधीतरी चहा आणि वडापाव घेऊन समुद्र किनाऱ्यावर जायचो? हो, आणि तू मला हमखास चिडवायचीस की मी जास्त तिखट चटणी घेतली म्हणून. तेव्हा प्रेम होतं, म्हणून भांडणंही गोड वाटायची. अनुरागने हसतच गाडी बाहेर काढली. चल, पुन्हा करूया. त्या दिवशी दोघंही पुन्हा जुन्या आठवणींमध्ये गेले. एका छोट्याशा टपरीवर वडापाव घेतला, हातात गरम चहा घेतला आणि समुद्राच्या लाटा पाहत एकमेकांसोबत काही क्षण घालवले. एका रात्री अनुरागने साक्षीच्या हातात एक डायरी दिली. ही काय, आपल्या आठवणींसाठी. आपण दररोज यात काहीतरी लिहूया. एखादा आनंदी क्षण, एखादी गोष्ट ज्यामुळे आपण हसलो किंवा एखादा विचार जो आपल्या नात्याला समृद्ध करेल. साक्षीने ते पान उघडलं आणि पहिल्या पानावर लिहिलं, आज मी पुन्हा नव्याने प्रेमात पडले आहे. त्याच माणसाच्या, पण एका नवीन सुरुवातीच्या. अनुराग हसला. तर मग ही सुरुवात कायम टिकवायची ना? हो. त्यांनी हातात हात घेतले. आता शब्दांची गरजच नव्हती. अबोला संपला होता. शब्द गवसले आणि हरवलेले प्रेम पुन्हा नव्याने उमलायला लागले. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.